चला तर 46चा वर्ग करायला सांगितलं आहे, इकडं लक्ष द्या. तर काय करायचं, आधी हे कंसाच्या आतमध्ये जे अंक आहेत 4 आणि 6, हे जे दोन अंक आहेत, ठीक आहे, हे 4 आणि हे 6, यांचा करायचा, यांचा घ्यायचा वर्ग. 3 6चा वर्ग 36, ह्या 4चा वर्ग लिहायचा 16. आणि आता ह्या दोन्ही अंकाचा गुणाकार आणि ह्या दोनचा बी दोनसोबत गुणाकार करायचा. मग 4 सख 24, 24 दोन्ही 48 आणि एक अंक सोडून लिहायचं आहे, ठीक आहे. आणि आता करायची बेरीज. मग आता कळालं तुम्हाला, 6 8 आणि 3 11, 6 आणि 4 10 आणि 1 11, अच्छा 1 आणि 1 आणि 1 2. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे 2116. हे जर समजलं असेल तर दुसरा प्रश्न तुम्ही सोडवायचा आहे. चला हा पुढला प्रश्न तुम्ही सोडवा.